प्राइस क्या रहेगा सनग्लास का? 150 रुपये. भाई, प्राइस क्या रहेगा विंचन का?
टेंशन का 250 से स्टार्ट है, 650 तक है.
भाई, मोजड़ी का प्राइस क्या रहेगा? कुछ भी 200 रुपये सेल. तर मित्र बघा, सगळ्यांची प्राइस सेम असणार आहे. 120 रुपयाला सेल आहे. तर मित्र बघा, बँगल्स आहे ना, सगळे 100-100 रुपयाला असणार आहे. प्राइस
छोड़ के सब 50 रुपए में है.
ओके. तर मित्रांनो, दाबेली सोडून बाकी सगळं फूड तुम्हाला 50 रुपये प्लेटनी मिळणार आहे. हॅलो अँड नमस्कार मित्रांनो, कशा आहात सगळे? मजेत ना? I hope मित्रांनो तुम्ही सगळे मजेत असणार. तर मित्रांनो, मी संजय तुमचं स्वागत करतो माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आता मी आलो आहे पनवेलमध्ये करंजडे सेक्टर 4 येथे. येथे ना मित्रांनो, करंजडे महोत्सव 2024 चालू आहे. तर मित्रांनो, या महोत्सवामध्ये कोणकोणते स्टॉल पाहायला मिळणार आहे, कशा प्रकारे महोत्सव असणार आहे आणि हा महोत्सव कुठे लागला आहे, याची डेट वगैरे काय असणार आहे, संपूर्ण माहिती ना व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओने शेवटपर्यंत बघा, नक्की तुम्हाला आवडेल. आणि व्हिडिओ आवडला तर चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तर चला मग टाईम न घालवता व्हिडिओला सुरुवात करून पाहूया महोत्सव कशा प्रकारे असणार आहे. तर मित्रांनो बघा, किती सुंदर गेट बनवलेलं आहे. आणि मित्रांनो, हा सभा मैदान आहे, करंजडेमधला सभा मैदान आहे. त्या मैदानामध्ये ना पूर्ण महोत्सव भरलेला आहे आणि बघू शकता किती सुंदर बनवलेलं आहे. तर आतमध्ये जाऊया आपण. सीडी चढून आलो ना, बघा समोर त्यांना मंदिर दिसतंय गणपती बाप्पाचं, किती सुंदर बनवलेलं आहे. तर या साईडला ना पूर्ण पाळणे वगैरे मोठे मोठे, म्हणजे लहान मुलांसाठी मोठ्यांसाठी वेगवेगळ्या राईड्स इथे अवेलेबल आहे. तर मित्र बघा, गणपती बाप्पाची किती सुंदर मूर्ती आहे. आणि समोर बघा करंजडे महोत्सव 2024 आहे आणि कोणकोणते कार्यक्रम असणार आहे ना इथे संपूर्ण माहिती दिलेली आहे. तुम्हाला दाखवतो बघा जवळून कशा प्रकारे ते बघूया आपण. त्याची लास्ट डेट आहे ना मित्रांनो बघा, 31 डिसेंबर 2024 आहे, खाली लास्ट लिहिलं आहे. आणि स्टार्टिंग बघा 5 डिसेंबर 2024 पासून झालेलं आहे. आणि कोणकोणते कार्यक्रम आहे ना ते सर्व लिहिलेले आहे त्याच्यावरती, तर तुम्ही व्हिडिओ थांबून पाहू शकता. आणि बघा या साईडला आहे ना सेल्फी पॉईंट दिलेला आहे. सध्या मी लवकर आलो आहे त्यामुळे ना गर्दी दिसत नाही आहे. 7 वाजता चालू होतो पूर्ण महोत्सव, आता वाजले 6:30. आणि बघा पहिला स्टॉल आहे जिथे आपल्याला ना इमिटेशन ज्वेलरी वगैरे म्हणा किंवा कटलरी प्रोडक्ट्स वगैरे पाहायला मिळणार आहे अगदी 10-10 रुपयाच्या सेलवरती. तर मित्र बघा काही घ्या बघा, सगळे क्लिप्स वगैरे 10-10 रुपयाला मिळणार आहे, तुम्हाला दाखवतो बघा. हे बघा तर मित्र बघा, हे सगळे क्लिप्स ना 10-10 रुपयाला मिळणार आहे. हे बघा, आणि वेगवेगळ्या व्हरायटी पण त्यांच्याकडे अवेलेबल आहे, बघू शकता बघा, सुंदर सुंदर आहे, सगळं 10-10 रुपयाला मिळणार आहे. काही पण घ्या बघा, हे पण क्लिप. आणि हे बघा टिकल्यांचा सेट वगैरे पाहिजे ते पण तुम्हाला 10-10 रुपयाला मिळणार आहे. बघा हे पॅकेट आहे ना सगळे 10-10 रुपयाला असणार आहे. हे बघा चंद्रकोर आहे, सगळे 10-10 रुपयाला आहे. आणि बघा हे कंगवे वगैरे हे पण सगळे 10-10 रुपयाला मिळणार आहे.
हे बघा, हे किचन वगैरे हे सगळे 10-10 रुपयाला असणार आहे.
10-10 रुपए में, 10 रुपया, 10 रुपया, 10 रुपया, 10 रुपया, 10 रुपया।
आणि बघा, हे किचन बघा किती सुंदर दिसतात आहे. आणि बघा, हेअर बँड पण आहे इथे वेगवेगळ्या डिझाईनमध्ये, ते पण 10-10 रुपयाला मिळणार आहे.
छाटो बिनो 10-10 रुपए में, खरीद लो खरीद लो, 10-10 रुपए में।
आणि बघा, हे कानातले वगैरे आहे, सगळे 10-10 रुपयाला असणार आहे.
दुनिया भर के आइटम है, बाबूजी ले लो, 10-10 रुपए में, 10 रुपया, 10 रुपया, 10 रुपया, 10 रुपया।
आणि बघा, या बाजूला पण आहे, सगळं 10-10 रुपयाला असणार आहे सगळे कानातले.
भाभी जी देख लो, भैया जी देख लो, 10-10 रुपए में कोई भी आइटम ले लो, 10-10 रुपए में, 10 रुपया, 10 रुपया, 10 रुपया, 10 रुपया, 10 रुपया।
आणि बघा, हे चैनी वगैरे ते पण 10-10 रुपयाला असणार आहे. ये भी 10-10 रुपये का आहे ना? ओके, तर काही बघा, 10 रुपयाच्या सेलमध्ये आहे. चला, आणखी पण बघूया काय काय पाहायला मिळणार आहे. हे बघा, या बाजूला
छाटो बिनो 10-10 रुपए में, खरीद लो खरीद लो, 10 आइटम है, बाबूजी ले लो, 10-10 रुपए में, 10 रुपया, 10 रुपया, 10 रुपया, 10 रुपया, 10 रुपया।
आपल्याला कॉस्मेटिकचे प्रोडक्ट्स वगैरे पाहायला मिळणार आहे. हे बघा, बघा, हे हेअर क्लिप्स पण आहे ना, 10 रुपयाला पूर्ण सेट असणार आहे. आणि बघा, हे काय आहे? ब्रेसलेट. ओके, तर मित्रांनो, लहान मुलींचा ब्रेसलेट आहे, हा पण 10 रुपयाला मिळणार आहे.
हर माह
बरोबर आहे. समोर बघा, हा स्वीटचा शॉप आहे. तर इथे पण आपण विचारूया काय काय प्राईस असणार आहे ख्वाजा वगैरेची.
आंटी जी 10
आता ख्वाजाची प्राईस काय असणार आहे? 50 का पाव किलो. तर मित्रांनो, ख्वाजा बघा, 50ला पाव किलो मिळणार आहे. और पेठा कसा रहेगा?
रुपया, 10
सेम भाव. तर मित्रांनो, पेठा पण आहे ना, 50ला पाव किलो असणार आहे. बघा, जिलेबी वगैरे पाहिजे, गुलाबजामुन वगैरे पाहिजे ना, ते तुम्हाला मिळणार आहे.
काम आने वाली चीज है भाई साहब, कोई भी आइटम ले लो, 10-10 रुपए में, 10 रुपया, 10 रुपया, 10 रुपया, 10 रुपया, 10 रुपया।
आणि सुतरफेनी पण आहे. और सुतरफेनी का प्राइस क्या रहेगा? 70 रुपये पाव. तर मित्रांनो, सुतरफेनी बघा, 70 रुपये पाव आहे. आणि बघा, आंबावडी पाहिजे ते मिळेल. अरे, आम की वडी 30 रुपये की एक, तर 30 रुपयाला मिळणार आहे.
आंटी जी 10-10 रुपए में, अंकल जी 10-10 रुपए में, भाभी जी देख लो, देख लो, भैया जी देख
बघा, या भाऊकडे मिळणार आहे. एंट्रीला आलो ना तर पहिला स्टॉल आहे हा. आणि बघा, या साईडला आहे ना एअर टॉईस वगैरे मिळणार आहे. हे बघ, हे बलून्स वगैरे, हे बघ, हे बघा, पेंग्विन वगैरे. दादा, प्राइस काय असणार यांची?
50 रुपये का है, वो 40 रुपये का है।
ओके, तर मित्र बघा, या साईडला 40 रुपयाला आहे सगळे. हे सगळे टॉईज आहे ना, 40 रुपयाला, हे 50 रुपयाला असणार आहे. बघा, हे सगळे पेंग्विन वगैरे. आणि बघा, हे 100 रुपयाला. अरे, ये कितने का है चेअर? 120 रुपया.
होलसेल भाव है साहब.
अच्छा, होलसेल भाव. तर मित्र बघा, ही चेअर आहे ना, 120 रुपयाला मिळणार आहे. हे पण आहे ना 120 रुपयाला आहे. हे बघ, हे 100, हे 100 रुपये. तर मित्र बघा, हे 100 रुपयाला असणार आहे. आणि बघा, तो बाथ टब पाहिजे तोही मिळणार आहे. अरे, टब?
सब 350 रुपये का है, 250 रुपये लगेगा.
ओके, तर मित्र 350 रुपये, 250 रुपयाला तुम्हाला मिळणार आहे. तर इथे बनवूनच चालू आहे. हा स्टॉल तर दाखवला आहे. याच्या पुढे ना आपल्याला मुखवास वगैरे पाहायला मिळणार आहे, तर त्यांची पण प्राइस विचारूया काय असणार आहे. हे बघा, तिथे वेगवेगळ्या प्रकारचे ना मुखवास पाहायला मिळणार आहे. दादा, मुखवासची प्राइस काय असणार आहे?
100 के 100 ग्राम, 200 का पाव.
अच्छा, 100 का 100 ग्राम, 200 का पाव किलो. ओके, सबका सेम प्राइस है? और पान का? ओके, एक ही रेट आहे. तर मित्र बघा, हे मुखवास वगैरे किंवा पान वगैरे पाहिजे, सर्व काही आहे ना सेम प्राइस आहे. 100ला 100 ग्राम मिळणार आहे आणि 200ला पाव किलो मिळणार आहे. हे बघा, आणि पानमध्ये पण बघा, इथे वेगवेगळ्या व्हरायटी यांच्याकडे अवेलेबल आहे. आणि बघा, या सगळ्यांना खट्टा मिठ्ठा गोळ्या सगळ्या.
आणि बघा, याच्या बरोबर बाजूला ना आपल्याला लोणचं वगैरे पाहायला मिळणार, तर त्यांची पण प्राईस विचारूया काय असणार आहे. भाई, अचार का प्राइस क्या रहेगा?
100 रुपया पाव.
100 रुपया पाव किलो. कोई भी, सबका सेम है, अलग अलग है?
Same price.
Okay. तर मित्र बघा, हे लोणचं वगैरे सगळे 100 रुपये पाव किलो असणार आहे. कौन कौन सा फ्लेवर है अपने पास, बता सकते हो?
नींबू, मिर्ची, आम, करवंदे का आएगा, भरवा मिर्ची आएगा, इधर सब मीठा आएगा,
ओके. अच्छा, ये मीठा आयटम है, उनका प्राइस क्या रहेगा?
सब सेम प्राइस.
अच्छा, सेम ही प्राइस आहे. तर मित्रांनो, सगळ्यांची सेम प्राइस आहे. बघा, आंब्याचं लोणचं आहे, हे बघा, भरलेली मिरची आहे, हिरवी लाल मिरची आहे. हे बघा, ही ये कौन सा मिरची आहे?
वो लखनऊ मिर्ची, लखनऊ मिर्ची,
हा, लखनऊ. आणि बघा, ये कौन सा चटणी आहे?
शेंगदाणा, खोबरा, लहसुन.
अच्छा, शेंगदाणा, खोबरा, लसूणाची चटणी आहे. आणि बघा, इथे तुम्हाला सनग्लासेस वगैरे पाहायला मिळणार, तर त्यांची पण प्राईस विचारूया काय असणार आहे. प्राइस क्या रहेगा सनग्लास का? 150 रुपया, कोई भी. ओके. तर सनग्लास आहे ना, 150 रुपयाला मिळणार आहे. कोणते पण घ्या बघा, 150 150 रुपयाला मिळणार आहे. बघा या बाजूने पण. आणि दिसायला खूप छान दिसत आहे. तर तुम्हाला एखादा काढून दाखवतो. हे बघा, बघा, अशा प्रकारे असणार आहे. Okay, thank you. आणि बघा, याच्या समोर बरोबर आहे ना, इथे पण आपल्याला टॉईज वगैरे पाहायला मिळणार आहे. त्या भाईला पण विचारू टॉईजची प्राइस काय असणार आहे. भाई, टॉईज की प्राइस क्या रहेगी?
Price 100, 150, 200, 100, 150, 200.
100, 150.
Last final price.
Okay. तर मित्र, 100 रुपये, 150 रुपये, 200 रुपये अशी प्राईस असणार आहे. सगळ्या टॉईजची आहे ना वेगवेगळी प्राईस आहे. आणि बघा, कार्स वगैरे पाहिजे तेही मिळणार आहे. आणि बघा, ट्रॅक्टर पण बघा किती सुंदर दिसतोय. ये ट्रॅक्टर का प्राइस क्या रहेगा? 100 रुपीज़. अरे, आगे वाले 150. तर मित्र बघा, हे सगळे ना 150ला मिळणार आहे. अरे, थार 200. तर मित्र, थार बघा 200 रुपयाला मिळणार आहे. रोड रोलार पाहिजे तोही मिळणार तुम्हाला. आणि बघा, जीप वगैरे पाहिजे तेही इथे अवेलेबल आहे. आणखी पण बघा, हे सेट पण आहे, किचन सेट पाहिजे तोही मिळणार आहे, इथे मिळणार आहे. बघा, जर तुम्हाला पाहिजे तर भाईकडे मिळणार आहे, तर यांच्याकडे खरेदी करू शकता. Okay, thank you. आणखी पण स्टॉल यांना चालू होतात आहे. आणि बघा, इथे विंडचेन पाहायला मिळणार आहे. तर बघूया कशा प्रकारे असणार आहे.
कुठला पण भी है 50 नजर वाले
हे बघा किती सुंदर आहे. भाई, प्राइस काय रहेगा विंडचेन का?
पेंशन का 250 से स्टार्ट है, 650 तक है.
ओके. तर मित्रांनो, 250पासून ना 650पर्यंत तुम्हाला विंडचेन मिळणार आहे. हे बघा किती भारी दिसतंय. इसका प्राइस काय रहेगा? 350. तर मित्र बघा, हा 350 रुपीजला आहे. आणि हे लटकन आहे. अरे, लटकन का 250.
250,
आणि बघा, हे विंडचेन पण. और इसका प्राइस 250 रुपीज़.
ये भी 250 का है.
तर मित्र बघा, 250 रुपीजला आहे. अरे, बडा वाला
बड़ा वाला 650,
650. तर मित्र, 650 रुपयाला. हे बघा हे पण. और इसका
350,
350 रुपयाला आहे. बघा, असे वेगवेगळ्या प्रकारचे तुम्हाला विंचेन इथे मिळणार आहे. आणि बघा, हे गणपती बाप्पा याच्यामध्ये. और इसका 450.
450.
तर मित्र, हे 450 रुपयाला आहे. हे बघा.
आणि या स्टॉलला बघा आपल्याला ना सँडल्स वगैरे किंवा स्लीपर्स वगैरे पाहायला मिळणार आहे. तर त्यांची पण प्राईस विचारूया काय असणार आहे. भाई मोजडी का प्राइस क्या रहेगा?
200 रुपये भाई, कुछ भी लो, कुछ भी पूरी शॉप में कुछ भी लो 200।
कुछ भी 200 रुपये सेल. ओके. तर मित्र बघा या बाईचा स्टॉल आहे. इथे ना तुम्हाला काही घ्या 200 रुपयाच्या सेलमध्ये मिळणार आहे. हे मोजडी वगैरे पाहिजे, सँडल्स वगैरे पाहिजे, काही चप्पल्स वगैरे पाहिजे, सर्व काही 200 रुपयाच्या सेलमध्ये तुम्हाला मिळणार आहे. तर तुम्हाला दाखवतो एकदम जवळून. हे बघा किती भारी बघा ही पण.
सब राजस्थानी पैटर्न है।
हे बघा राजस्थानी पॅटर्न आहे. आणि बघा इथे पण किती सुंदर दिसत आहे. आणि बघा इथे काही घ्या 200 रुपयाला मिळणार आहे. आणि बघा इथं दाखवलं ना बरोबर याच्या समोर आहे ना आपल्याला बँगल्स वगैरे पाहायला मिळणार आहे. हां, यांची पण प्राईस विचारू काय असणार आहे. भाई बँगल्स का प्राईस क्या रहेगा? कोई भी? ओके. तर मित्र बघा हे बँगल्स आहे ना सगळे कडे आहे, सगळे सेट आहे दोन दोनचा, 100-100 रुपयाला मिळणार आहे. पाहू शकता वेगवेगळ्या व्हरायटी आहे ना यांच्याकडे अवेलेबल आहे. आणि हे पण बघू शकता. अरे इनका प्राइस? अच्छा सब एक ही प्राइस. ओके. अच्छा येईल. तर मी जरा तेच आहे ना इथं ओपन करून ठेवलेले कडे पाहू शकता. चला हा स्टॉल तर दाखवला ना बरोबर. याच्या समोर आपला पापड वगैरे पाहायला मिळणार. त्यांची पण प्राइस विचारूया काय असणार आहे. अरे पापड का प्राइस क्या रहेगा?
60 का एक है, 100 का दो है।
60 का एक, 100 का दो. तर मित्रांनो 60 रुपयाला एक आहे, 100ला 2 पॅकेट मिळणार आहे. हे बघा अशा वेगवेगळ्या फ्लेवरमध्ये आपल्याला इथे पापड मिळणार आहे. आणि बघा इथे फ्राय पण करतोय तो. आणि बघा या बाजूला आपल्याला कॉस्मेटिकचे प्रोडक्ट्स वगैरे पाहायला मिळणार आहे. हे बघा 50 रुपये सेलवरती आहे. काही घ्या बघा 50 रुपये सेलवरती तुम्हाला मिळणार आहे. आणखी पण वस्तू आहे जे तुम्हाला ना सेलमध्ये मिळणार आहे. बघा ही कैची वगैरे पाहिजे, हे बघा हे ब्रश वगैरे, आणि बघा त्या बॉटली वगैरे पाहिजे ना ते तुम्हाला आहे ना 50 रुपयाच्या सेलमध्ये मिळणार आहे. चला आणि बघा याच्याबरोबर समोर आहे ना आपल्याला आहे ना होम क्लिनिंगचे प्रोडक्ट्स वगैरे किंवा डोअर मॅट वगैरे पाहिजे. दादा डोअर मॅटची प्राईस काय असणार आहे?
150 रुपये।
150 रुपयाला. मित्रांनो डोअर मॅट आहे बघा 150 रुपयाला. आणि त्याच्यामध्ये पण कलर ऑप्शन आहे ना अवेलेबल आहे त्यांच्याकडं. आणि हे काय?
ते डोर हँगर आहे, डोरवरती लावायला.
अच्छा डोअर हँगर. ओके. आणि बघा हे पण आहे कार्पेट साफ करण्यासाठी.
हे कार्पेट साफ करायला.
आणि बघा हे स्लायडिंग साफ करणारा ब्रश आहे, आपण स्लायडिंग साफ करण्यासाठीच आहे. आणि हे काय?
हे चॉपस्टिक आहे नूडल्स करा.
अच्छा चॉपस्टिक. ओके. आणि बघा हे तारेचे ब्रश, हे तारेचे आहे ना?
हा तारेचे गॅस बर्नर साफ करायला.
ओके. तर मित्रांनो गॅस बर्नर साफ करण्यासाठी आहे. हे किती रुपयाला असणार आहे?
हे 80 रुपयाला आहे.
80 रुपयाला. ओके. आणि हे गोळींचा पाकिट
हे वॉशिंग मशीनचं टब साफ करायला 50ला 3 येतात ते.
हा किती रुपयाला? 50ला 3. तर मित्र बघा या गोळ्यांना 50 रुपयाला 3 मिळणार आहे. आणि बघा कंगवा साफ करण्यासाठी ना हा ब्रश आहे. आणि बघा हे मसाजर आहे. आणि हे आय मास्क आहे.
आणि बघा हे फिंगर मसाजर. आणि हे काय आहे दादा? दादा हे काय?
हे मॅट आहे फ्रीज मध्ये टाकायला.
अच्छा, फ्रीजमध्ये टाकण्यासाठी. तर फ्रीजमध्ये टाकण्यासाठी मॅट आहे.
हे काय मॅट आहेत का? अँटी स्लिप मॅट. हा, भांडं सरकत नाही याच्यावर.
काय प्राईस आहे याची?
हे 1.25 मीटरचं आहे, ते 120ला आहे.
अच्छा, 1.25 मीटरचा 120 रुपये.
आणि 120. 3 मीटरचं आहे ते 250ला आहे.
अच्छा, 3 मीटरचा 250 रुपयाला मिळणार आहे. ओके, तर मित्रांनो जर तुम्हाला पाहिजे असेल दादांकडे मिळणार आहे बघा. तर मित्रांनो तुम्हाला हा स्टॉल तर दाखवला, आणखी पण पुढचे स्टॉल आहे ते पण आपण कव्हर करूया. आणि बघा या साईडला आपल्याला टॉईज वगैरे पाहायला मिळणार आहे. इथे पण आपल्याला इयरिंग्स वगैरे पाहायला मिळणार आहे. हे तुम्हाला कानातले दाखवतो किती भारी दिसतं बघा. हे बघा भाई, इसका प्राइस क्या रहेगा? 150. कोई भी, सबका अलग है. क्या बोल रहे हो?
100 वाली है, 150 वाली.
ओके, ये नीचे वाला 100 रुपीज़ का. ओके, तर मित्र बघा हे खालून लाईन आहे ना पूर्ण, ही 100 रुपयाला असणार आहे. हे बघा ही सगळी वरची लाईन आहे ना 150 रुपीजला असणार आहे. मित्रांनो या स्टॉलवरती आपल्याला सेलमध्ये ना वस्तू पाहायला मिळणार आहे. तर कोणकोणत्या वस्तू इथे अवेलेबल आहेत ते आपण पाहूया. तर तुम्हाला सगळ्या वस्तू दाखवतो काय काय असणार आहे इथं. 30-30 रुपयाच्या सेलमध्ये तुम्हाला मिळणार आहे. हे बघा ट्रे वगैरे सर्व काही समोर लिहिले पण आहे 30-30 रुपयाला. बघा लास्टपर्यंत सर्व वस्तूंची प्राईस आहे ना 30 रुपये लिहिलेली आहे. हे बघा इथे पण आहे. सगळे दाखवत नाही मी तुम्हाला कोणकोणते आहे, फक्त लांबून दाखवतो तुम्हाला काय प्राईस असणार आहे. बघा तर तुम्हाला पाहिजे असेल बघा या भावाकडे मिळणार आहे. चला, आणि बघा याच्याबरोबर समोर आहे ना आपल्याला सॉक्स वगैरे, टोपी वगैरे ते पाहायला मिळणार. तर त्यांची पण प्राईस विचारूया काय असणार आहे. त्याचा प्राईस काय असणार आहे?
100.
100 रुपये. आणि हे?
पैसा 100.
अच्छा, 100 रुपये, काही 100 रुपयाला. ओके, तर मित्र बघा एक कानटोपी पाहिजे ना ती तुम्हाला ना 100-100 रुपयाच्या सेलमध्ये मिळणार आहे. सॉक्स वगैरे, सॉक्सचा प्राईस काय आहे अंकल?
कॉटन सॉक 100ला 3 जोडी.
100ला 3 जोडी. ओके, तर मित्र सॉक्स आहे ना 100ला 3 जोडी मिळणार आहे.
100ला 3 आहे, फुल बी 100ला 3.
अच्छा मित्र, हाफ पण आहे 100ला 3 आणि फुल पण आहे 100ला 3 मिळणार आहे. हे बघा,
लेडीज का है, ये भी 100ला 3 जोडी.
अब हे लेडीजचे आहे ना, हे किती रुपयाला असणार आहे?
100ला 3 जोडी.
100ला 3 जोडी. तर मित्रांनो लेडीजचे ना सॉक्स आहे, हे पण आहे 100 रुपयाला 3 जोडी मिळणार आहेत. आणि बघा लहान मुलांचे पण आहे. आणि हे पण 100 रुपयाला आहे.
100ला 4 जोडी.
तर मित्रांनो लहान मुलांचे सॉक्स आहे 100 रुपयाला 4 जोडी मिळणार आहे. तर मित्र हे तर स्टॉल दाखवले ना, आणखी पण पुढचे स्टॉल आहे बघा. इथे आपल्याला बॅग्स वगैरे पाहायला मिळणार आहे. तर बॅगची प्राईस विचारूया काय असणार आहे. दादा बॅगची प्राईस काय असणार आहे? बॅगची प्राईस काय असणार आहे या? 100-100 रुपये. ओके, तर मित्र बघा या बॅगची ना प्राईस आहे 100-100 रुपये. हे बघा अशा प्रकारे असणार आहे. हे बघा हे 100-100 रुपयाला आहे. बघा ही ब्राऊन कलरमध्ये आहे, ही ग्रे कलरमध्ये आहे. आणि बघा ही दिसायला खूप सुंदर आहे. आणि यांची काय प्राईस असणार आहे मोठ्यांची? 200 रुपये. तर मित्रांनो त्या बॅगांना 200 रुपयाला असणार आहे. आणि या काय बोला
100 रुपये से लेके 1000 रुपये तक.
ओके, तर मित्रांनो, 100 रुपयापासून 1000 रुपयापर्यंत तुम्हाला इथे बॅग्स मिळणार आहे. हे बघा. तर मित्र बघा, या स्टॉलला ना आपल्याला कुर्ती वगैरे पाहायला मिळणार आहे किंवा वन पीस वगैरे पाहायला मिळणार आहे. पूर्ण ना कॉटनचे असणार आहे. दादा, यांची प्राईस काय असणार आहे कुर्तींची?
400 पासून स्टार्ट आहे.
400 रुपयापासून स्टार्टिंग प्राईस आहे. ओके, आणि यांची काय प्राईस असणार कुर्ती?
400 रुपये.
400 रुपये. तर मित्र, 400 रुपयाला आहे. खादी कॉटन आहे हा पूर्ण. बघा, हे बघा, दादांकडे मिळणार आहे. तर बघू शकता किती सुंदर फुल साईज आहे.
फुल साईज.
त्यामध्ये पण कलर व्हरायटी त्यांच्याकडे अवेलेबल आहे. आणि यांची काय प्राईस असणार आहे वन पीसची? 550. मित्र, वन पीस आहे ना 550 रुपयाला आहे. आणि पॅन्ट 400 रुपयाला असणार आहे.
400 रुपये.
ओके, तर मित्र, पॅन्ट आहे ना 400 रुपयाला मिळणार आहे आणि त्याच्यामध्ये पण कलर व्हरायटी त्यांच्याकडे अवेलेबल आहे. हे बघा, पूर्ण स्टॉक आहे त्यांच्याकडं. जर तुम्हाला पाहिजे असेल तुम्ही नक्की इथे बाय करू शकता. बघा, अशा प्रकारे पूर्ण सेट असणार आहे कुर्त्याचा आणि पॅन्टचा. Okay, thank you. आणि या स्टॉलला बघा आपल्याला स्मोक बिस्किट पाहायला मिळणार आहे. बघा, पुढच्या स्टॉलला आपल्याला आईस्क्रीम वगैरे पाहायला मिळणार आहे. आणि या स्टॉलला पण बघा आपल्याला टॉईज वगैरे पाहायला मिळणार आहे. दादा, टॉयची प्राईस काय असणार आहे? कोई भी है, सबका अलग अलग आहे. ओके, तर मित्र बघा, सगळ्यांची प्राईस सेम असणार आहे. 120 रुपयाला सेल आहे. काही घ्या बघा, डॉक्टरचा सेट पाहिजे बघा, किचन सेट वगैरे पाहिजे, कार्स वगैरे पाहिजे, सर्व काही तुम्हाला 120 रुपयाला मिळणार आहे. हे बघा, इथे लिहिलेलं पण आहे सेल. हे बघा, तुम्हाला दाखवतो. हे बघा, 120 रुपयामध्ये सेलमध्ये मिळणार. 120च्या सेलमध्ये तुम्हाला या सगळ्या वस्तू मिळणार आहे. आणि इथे पण बँगल्स वगैरे पाहायला मिळणार आहे. भाई, बँगल्स का प्राइस क्या रहेगा? प्राइस क्या है? 100 का कोई भी? ओके, तर मित्र भाई, बँगल्स आहे ना सगळे 100-100 रुपयाला असणार आहे. पाहू शकता बघा. काय काय 100-100 रुपयाला. अरे इनका 20 रुपये आहे. तर मित्र, 20 रुपयामध्ये दोन मिळणार आहे मेटलचे हा का. आणि अँकलेट पाहिजे तेही मिळणार आहे. और अँकलेट 40 रुपये आहे. तर मित्र, अँकलेट आहे ना 40 रुपयाला मिळणार आहे. आणि इयरिंग्स पण आहे. अरे इयरिंग्स 100 रुपया. तर मित्र बघा, इयरिंग्स आहे ना 100-100 रुपयाला मिळणार आहे. पाहू शकता. आणि बघा, हे सगळे ना गेम झोन आहे सगळे. हे बघा, नॉर्मल सगळे असतात ना तेच गेम झोन इथं आपल्याला पाहायला मिळणार आहेत. आणि या साईडने बघा सगळे फूड स्टॉल चालू होतात ते. तर कोणकोणते फूड आहे ना इथे आपल्याला पाहायला मिळणार आहे ते बघूया. ट्विस्टर वगैरे किंवा मसाला पापड वगैरे बघा बनवणं चालू आहे. हे बघा. मसाला पापड आहे, त्यांची प्राइस वगैरे विचारूया. भाई, मसाला पापड़ की प्राइस क्या रहेगी और दाबेली की? 20 रुपया. ओके, नूडल्स का प्राइस?
दाबेली छोड़ के सब 50 रुपए में है.
ओके, तर मित्रांनो, दाबेली सोडून बाकी सगळं फूड आहे तुम्हाला 50 रुपये प्लेटनी मिळणार आहे. हे बघा, हे बघा, इथं शेजवान नूडल्स आहे, साधे नूडल्स पाहिजे तेही मिळणार आहे, मंचुरियन पाहिजे तेही तुम्हाला मिळणार आहे. आणि या साईडला बघा बालनगरी आहे. तर बघूया कोणकोणते ना पाळणे वगैरे आपल्याला पाहायला मिळणार आहे.
खोल के छेद में दिखाओ भैया.
आणि बघा इथं हा भाऊ टॉईज घेऊन बसलाय, तर याची पण प्राईस विचारू का? भाई, टॉईज का प्राईस क्या रहेगा? कोई भी 100 रुपया. ओके. तर मित्र बघा, हे काही टॉईज घ्या. बघा, ही उशी वगैरे पण घे ना, 100 रुपयाला मिळणार आहे. बघा, हे सगळे ना 100-100 रुपयाला. मोठ्यांसाठी, छोट्यांसाठी आहे ना, वेगवेगळ्या राईड्स इथे अवेलेबल आहे. I hope मित्रांनो, तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तर मित्रांनो, भेटूया नेक्स्ट प्लेसमध्ये, नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.